Shri Swami Samarth. प्रार्थना अशी करा की समोरच्याला तुमचे ऐकावेच लागेल एवढी शक्ती तुमच्या शब्दामध्ये आणि भावनेमध्ये असायलाच हवी, तर तीच खरी प्रार्थना. प्रार्थना कशी करावी सांगा ताई. स्वामी समर्थ महाराज. प्रार्थना सगळेच करतात, परंतु सगळ्यांचीच प्रार्थना फळतेच असे नाही का? याचे कारण स्वामी समर्थ महाराज एका दृष्टांतात देऊन सांगतात. एकदा समस्त शिष्यासमेत स्वामी समर्थ महाराज प्रवासात निघाले होते. प्रवासात असताना अवकाळी पाऊस पाऊस सुरू झाला. स्वामींनी सोबत असूनही सगळे बिथरले होते. सर्वांनी एका झाडाचा आश्रय घेतला. सगळेजण पाऊस थांबण्याची वाट पाहत होते, परंतु पावसाचा जोर वाढतच चालला होता. असेच चालत राहिले तर पूरसदृश परिस्थिती निर्माण होईल या भीतीने सगळे भक्त स्वामींनी शरण गेले. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे अशी गयावया करण्यापेक्षा त्या पावसाला हात जोडून विनवणी करा, प्रार्थना करा. सर्वांनी मनापासून प्रार्थना केली तर तो नक्कीच ऐकेल. प्रार्थनेत शक्ती असते, परंतु सामूहिक प्रार्थना लवकरच फळते. यासाठी सर्वांनी एकमुखाने एक दिलाने प्रार्थना करा. स्वामींचे सर्वांना स्वामींचे म्हणणे पटले. सर्व भक्तांनी प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, पाऊस कमी होत पूर्ण थांबला. तात्पर्य हे, स्वामी सांगतात, एखादी गोष्ट तळमळीने केली तर तिचे फळ निश्चित मिळते. प्रार्थना अशी करा की समोरच्याला तुमचे ऐकावेच लागेल एवढी शक्ती तुमच्यामध्ये, शब्दामध्ये आणि भावनेमध्ये असायला हवी, तर ती खरी प्रार्थना होय. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.